मुंबई येथे बुधवारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सुनील तटकरे व प्रफुल्ल पटेल यांची सह्याद्री अतिथीगृह येथे बैठकीमध्ये सांगली जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नेमणूक करण्याचा निर्णय होऊन प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. निवडीनंतर शिवाजीराव नाईक हे गुरुवारी सांगली जिल्ह्यामध्ये प्रवेश करत असताना प्रथम कराड येथे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन घेऊन त्यांनी शिवछत्रपतींच्या पुतळ्याला अभिवादन केले. शाहू महाराजांचा जयंती दिवस असल्यामुळे त्यांच्याही पुतळ्याला हार घालून अभिवादन करून सांगली जिल्ह्यामध्ये प्रवेश करत असताना कासेगाव येथे क्रेनच्या साहाय्याने हार घालून प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीमध्ये स्वागत करण्यात आले. नेरले पेठ नाका येथे वाळवा तालुक्याच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत केले. शिराळा तालुक्याच्या वतीने बायपास I T I पासून ओपन जीप, ढोल, हालगी, डॉल्बीच्या ताशामध्ये फटाके व फुलांची उधळण करत मोठ्या दिमाखात स्वागत करून शिराळा येथील अंबामाता मंदिरामध्ये रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष नाईक पुढे म्हणाले, राज्याचे कणखर नेते उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांनी माझ्यासारख्यावर राज्यस्तरावर काम करण्याची महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. या पुढील काळात शिराळा विधानसभा मतदारसंघातील जनतेची जबाबदारी वाढली असून आपण सर्वांनी हातात हात घालून अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी व पक्ष संघटनेचे जिद्दीने काम करायचे आहे. पक्षाचे जे काही धोरण असेल किंवा ते आदेश देतील त्या पद्धतीने यापुढे काम करायचे आहे. आज आजी आज माझी राष्ट्रवादी पक्षाच्या महाराष्ट्राच्या प्रदेश उपाध्यक्ष पदावर निवड झाली. मुंबईवरून सांगली जिल्ह्यामध्ये येत असताना पूर्व भागातील वाळवा तालुक्यातील लोकांनी ठिकठिकाणी फार मोठे स्वागत केले. शिराळकरांचा तर उत्साह फार मोठा दिसून आला. खास करून युवा वर्ग हजारो मोटरसायकली घेऊन रॅलीमध्ये सामील होऊन उत्साह वाढवण्याचे काम केले आहे. शिराळा शहरामध्ये अनेक नागरिकांनी, उद्योग व्यवसाय, व्यापारी व महिलांनी मोठ्या दिमाखात स्वागत केले. त्यामध्ये मी ऋणी राहील. शिराळा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांच्या कामासाठी सदैव ताकदीने यापुढील काळात उभा राहणार आहे. यावेळी इस्लामपूर मार्केट कमिटीचे संचालक सी एस पाटील यांनी स्वागत प्रास्ताविक केले, तर आभार यशवंत ग्लुकोज कारखान्याचे उपाध्यक्ष शहाजी पाटील यांनी मानले. रणधीर नाईक, माजी उपाध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक. योग्य व्यक्तींचा योग्य सन्मान. Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे. मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.